मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. प्रभाग क्रमांक दहा मध्ये आहे आणि आता खऱ्या अर्थाने पाच दिवस राहिलेले आहेत, ते म्हणजे म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या. आपल्यासोबत राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी मंत्री अ, महादेव जानकर साहेब आहेत. साहेब, काय सांगचाल, कसा सुरू आहे म्हसवडमधला प्रचार?
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि काँग्रेस आहे राहुल गांधी आणि राष्ट्रीय समाज पक्ष अशा सर्व विकास आघाडी, एक महाविकास आघाडी तयार केलेली आहे, सिद्धनाथ नागरी विकास आघाडी. त्याचं नेतृत्व करण्यासाठी माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, जिल्हा बँकेचे अध्यक्ष अनिल देसाई, तसंच अभयजी जगताप राष्ट्रवादीचे नेते, अशा सर्व मिळून आम्ही आणि रणजित देशमुख काँग्रेस आयचे अध्यक्ष या सर्वांच्या नेतृत्वाखाली ही आघाडी उभा केलेली आहे. आज आमचा उमेदवार भुवनेश्वरी तेजसिंग राजमाने आणि त्यांच्या हाताखाली सर्व जे उमेदवार आहेत त्यात दोन राष्ट्रीय समाज पक्ष, तीन शरद पवार काँग्रेस तुतारी, दोन कबशी आणि बाकी सर्व ठिकाणी घड्याळाचे कॅन्डिडेट आम्ही उभा केलेले आहेत. आताच आम्ही शेंबडे वस्ती, खांडेकर वस्ती, म्हसवड काही भाग करून विरकरवाडीत आलेलो आहे. लोकांचा रिस्पॉन्स अतिशय चांगला आहे. विकासाला विजन म्हणून आपण ह्या आघाडीला मतदान द्यावं हे नम्र आवाहन करण्यासाठी नागोबाच्या चरणी आणि तांदुळबाच्या गजावर आपल्याला साक्ष ठेवून मी आलेलो आहे. तर मला अपेक्षा आहे की सर्व समाज, बहुजन समाज बांधवांना विनंती आहे की मी राष्ट्रीय समाज पक्षाची युती यांच्याबरोबर आहे, ह्यांनी मला नेतृत्वाची संधी दिलेली आहे. तर माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की ह्या विकासाच्या आघाडीला आपण मतदान करण्याचं काम करावं असं आम्हाला आवाहन करतो. आणि सर्वांचं चिन्ह घड्याळ, दो दोन तीन ठिकाणी तुतारी आणि दोन ठिकाणी कबश आहे, हे नम्र आवाहन करून ह्यांना विजयी करा, ह्यांची सत्ता द्या. गटाराचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, जे जे आमच्याकडून शक्य होईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू. एवढं अभिवचन तांदूळ नागोबाच्या साक्षीनं आपल्याला देत आहे. जय हिंद, जय भारत.
अ, आपल्यासोबत जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आहेत, अ, असू दे, अ, त्यांच्याशीही संवाद साधतोय. अ,
आज आपण बघताय विरकरवाडी गावामध्ये आम्ही आलो आहे. सगळे घर टू घर आमचा प्रचार ग रॅली चालू आहे. इथं या गावामध्ये बघितलं तर आरोग्याच्या कुठल्याही सोयी दिसत नाहीत. गटरं सगळी उघडी आहेत. पंधरा पंधरा दिवस या गावामध्ये पाणी प्यायला मिळत नाही. एका घरात प्यायला पाणी मागितलं, आम्ही जरा फिरतोय, पाणी जे मिळालं ते एवढं सवाळाने पाण्याची चव बघितली तर जनावरंसुद्धा पिणार नाहीत असलं पाणी प्यायला मिळते. आणि एका बाजूला विकासाचा भपका, एवढं मोठं काम, एवढे मोठे करोड रुपयांचा निधी, एवढं काय मी दिलं असं इतकं खूप भूलथापा. भाषणात विकास आहे, कागदावरती विकास आहे, प्रत्यक्ष सगळीकडे गटारगंगा आहे. आणि हे चित्र बघतोय आम्ही. हे चित्र बदलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय समाज पार्टी या सगळ्यांची जी राष्ट्रीय काँग्रेस असेल, या सगळ्यांची जी विकास आघाडी आहे, लोकांना माझं नम्र आव्हान आहे विरकरवाडीतल्या बांधवांना, आता चुकू नका. वीस पंचवीस वर्ष आपण विकासापासून बाजूला आहात. आता जर चुकला तर पुन्हा पाच एकदा तुमच्या नशिबाला हेच गटारगंगा आणि हे दारिद्र्य आल्याशिवाय राहणार नाही. यात चुकू नका असे नम्र आव्हान मी करतो. अत्यंत सक्षम तीन उमेदवार दिलेत. आदरणीय भुवनेश्वरीताई बघितलं, यांच्या पायामध्ये भिंगरी बांधल्यासारख्या सगळ्यांच्या पाया पडतायत, फिरतायत. राजवाड्यातली सून आहे.
पण कोणीतरी काल सांगितलं, मी ऐकलं की राजाची सून नाही, गरिबाची सून आहे. ही राजाची सून पण आहे आणि गरिबासारखी वागणारे लेक पण आहे. त्यामुळं लोकांनी न फसता न बोलता त्या एक उमेदवार आहेत, अत्यंत संजय जे विरकर एक उमेदवार आहेत आणि आमच्या पूज अंजनाताई विरकर ह्या सर्वसामान्य गोरगरीब घरातलेच उमेदवार आमचे पण आहेत. या सगळ्यांना मत देऊन एकदा परिवर्तन, खऱ्या अर्थाचं खरं परिवर्तन करून गोरगरीब लोकांचं सत्ता निर्माण करावी एवढीच नम्र आव्हान सगळ्या विरकरवाडीकरांना करतो.